भारत सरकारने वाहन चालकांस दोषी धरून गुन्हेगारी कलमाने दहा वर्षांची सजा आणि सात लाख रुपये दंड करण्याची तरतूद केली आहे. त्यामुळे वाहन चालक भाजप सरकारच्या विरोधात मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून त्या विरोधात जिंतूर शहरात वाहन चालकांनी भव्य मोर्चा काढून या कायद्याचा निषेध व्यक्त केला आहे. Parbhanai जिल्ह्यातील जिंतूर या ठिकाणी वाहन चालकांनी भाजप सरकारच्या विरोधात भव्य मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चात जिंतूर शहरातील येलदरी रोड परिसरात तालुक्यातील वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते आणि तेथून भारत सरकारच्या विरोधात घोषणा देत शिवाजी चौक ते तहसील कार्यालय मैदान या ठिकाणी जमा झाला. या ठिकाणी भाजप सरकारने काढलेल्या वाहन चालकांविरोधात कायदा रद्द करण्यात यावा यावर चर्चा करण्यात आली आणि जिंतूरच्या तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात असंतोष व्यक्त करण्यात आला. अपघात अनेक कारणाने होत असतात, यात फक्त चालकास जबाबदार धरू नये. जो कायदा करण्यात आला आहे तो रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली असून तालुक्यातील auto driver, van driver, school driver तसेच विविध क्षेत्रातील वाहन चालक यावेळी उपस्थित होते.
राठोड. आज केंद्र शासनाच्या ज्या कायद्यानुसार जो ड्रायव्हर ड्रायव्हरवरती जो कायदा लागू केलेला आहे, ड्रायव्हर म्हणजे फक्त मोठ्या गाडीवालाच नव्हे तर तो मोटरसायकलवाला बी आहे, ॲटोवाला बी आहे, कारवाला बी आहे आणि ट्रकवाला बी आहे. ड्रायव्हर म्हणजे सर्व आलेत. हे लोकांना माहीत नाही आहे की ड्रायव्हर म्हणजे काय. या कायद्याचं जे रोचन आहे, या केंद्र सरकारने जे लावलेला आहे कायदा, हा कायदा ड्रायव्हरवरती जो आहे तो रद्द जर नाही केला तर आम्ही या केंद्र शासनाच्या विरोधामध्ये एक बंद पुकारणार आहोत आणि तो बंद असा असेल तो बेमुदत असेल आणि पूर्ण ड्रायव्हर हे रस्त्यावरती उतरून या कायद्याचा विरोध करतील.
आमची मागणी अशी आहे, जे ड्रायव्हरवर गुन्हा जे कलम केलेली आहे ते कलम रद्द झाली पाहिजे. त्या रद्दीमुळेच आम्ही सर्वजण जमा झालो आणि त्या हिशोबानं शासनानं ड्रायव्हरकडे लक्ष देऊन त्याची जी कलम केली दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड हे रद्द करावं, इतकी आमची कडकडीत विनंती आहे.
नाही झाला तर शासनाने मग.
नाही झाला तर पुढं आम्ही रस्त्यावर उतरून चक्का जाम करणार आहे. उपोषणाला बसू, चक्का जाम करू, पूर्ण आमचे घराचे लेकरं बाळं आणून रस्त्यावर बसू, शासनाला आम्ही हे कलमाविरुद्ध विरोध करणार आहे.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.